Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण समृद्धी ऑनलाईन सर्व्हिसेसच्या दुकानात 23,700 रुपयांची चोरी, सीसीटीव्हीत चोरटे झाले कैद. कळवण शहरातील वाणी मंगल कार्यालयासमोर असलेल्या समृद्धी ऑनलाईन सर्व्हिसेस या दुकानात पहाटे 3च्या सुमारास चोरट्यांनी धाडसी चोरी करत 23,700 रुपये रोख रक्कम लंपास केली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून चोरीची तक्रार दुकानदार शैलेंद्र भिका पगार यांनी कळवण पोलीस ठाण्यात दाखल केली. मिळालेल्या माहितीनुसार 17 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजता नेहमीप्रमाणे दुकान बंद करून शैलेंद्र पगार घरी गेले होते. मात्र 18 सप्टेंबर रोजी सकाळी 8 वाजता ते दुकान उघडण्यासाठी आले असता दुकानाचे कुलूप तुटलेले दिसले. आत जाऊन पाहणी केली असता रोख रक्कम चोरी झाल्याचे लक्षात आले. त्यानंतर त्यांनी तात्काळ कळवण पोलीस ठाण्यात तक्रार नोंदविली. दरम्यान कळवण तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून चोऱ्यांच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना वाढली असून रात्रीच्या वेळी पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.